ॲफिडेव्हिट करून द्या. आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये लिहिलं होतं की uddhav thackeray, Aditya Thackeray, Ajit pawar आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेव्हिट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम, मिरजचे. त्याचे आणि devendra fadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध. तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे आणि devendra fadnavisचे फोटो आपल्याला दिसतील. त्यांचे अतिशय घरगुती संबंध. त्याची मिसेस devendra fadnavis यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे. समित समित कदमची मिसेस devendra fadnavis यांना राखी बांधताना. त्याचबरोबर अनेक त्यांचे फोटो आहेत. devendra fadnavis यांचे समित कदम हे अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला, समित कदम हा साधारण कार्यकर्ता, नगरसेवक सुद्धा नाही, देवेंद्र फडणवीसनीच त्याला बाय सुरक्षा दिली.